आता मी काय म्हणते, चहा मांडला मी ना, चहा पिऊन घ्या, अं, काही फराळाचं करून घ्या, काही शेप मेप काही एखादं केळ गिळ खाऊन घ्या म्हटलं.
नाही हो माय, मी आताशी नाही करत बाई फराळाचं. पहिले मी देवपूजा करीन आणि मग मी फराळाचं करीन. आताशी नाही करत नाही काही.
हो का आता? आता साबुदाणा नाही बनवायचा ना आज?
नाही नाही बाई, साबुदाणा नाही बनवा लागत आज. आजच्या उपासाले खारट तिखट नाही चालत, फक्त फ्रूट आणि बस. चहा गी पेला तर ते, आणि बाकी आज तिखट नाही चालत आजच्या उपासाले.
मग आई उसळ वगैरे नाही बनवायची ना?
नाही नाही हो माय, साबुदाणा नाही. काही फल फ्रूट खाऊन घ्यायचं.
अं, ठीक आहे.
तू खाशील तर खाऊन घे साबुदाणा. तुला लेकराला दूध गीत पाजा लागते तर खाऊन घेशील साबुदाणा.
नाही नाही, तुम्ही म्हणता ना की आजच्या उपासाला तिखट चालत नाही, तर नाही, तुम्ही नाही खासान साबुदाणा तर मी कशी काय खाणार? मी नाही खाणार, मी फ्रूट वगैरे खाऊन घेईन.
कसं मी ना म्हटलं लेकराला दूध पाजा लागते तर खाऊन घे साबुदाणा.
काही नाही, अं, जर खावा वाटला तर खाईन, नाही तर मग फल फ्रूटच खाईन.
बरं ठीक आहे. का हो, तू या सासरा नाही दिसत आहे मला?
आई, मामाजी मामाजी तर सामान आणायला गेलेले आहे ना पूजेचं.
ऐ माय बाई, हो वा.
काऊन, काही काम होतं का मामाजीसोबत?
हो ना माय, आज हरतालिका आहे ना, आज त्याची पूजा करायला लागेल ना मले. पाय घे धुवा लागेन त्याचे, टिक्का गिक्का लावा लागेन त्याले, पाया बी लागा लागेन त्याच्या. आज आज हरतालिका आहे तर त्याची पूजा नाही करायला लागेल?
अरे हो, मलाही करायला लागेल सूरजजीची पूजा.
हो ना माय, आज हरतालिका आहे ना, आज आपापल्या पतिदेवची पूजा करा नाही?
हं, हो आत्या.
अरे आले का तुम्ही? नमस्कार मित्रांनो, तुमच्या आमच्या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. तुम्ही म्हणसाल शांताबाई आज कशा काय एवढ्या तयार झाल्या? आज हरतालिकेचा उपास पकडला बुवा म्हणून आज तयार झाली मी एवढी. तुम्ही सर्वांना बी पकडला असेल ना आज हरतालिकेचा उपास? नाही तर मग तुम्हाला तर माहीत आहे, हे तयार गियार होणं आपल्याला नाही पटत बाप्पा. आता हे माही सून म्हणे, आता म्हणे तशाच राहता म्हणे, कधीतरी चांगली तयारी करून राहा म्हणे, आज हरतालिका आहे म्हणे, चांगली तयारी करा म्हणे, म्हणून घातली बा. मासुनीनंच तयारी करून दिली. कशी दिसत आहे मी? तुम्ही सर्वांना तुमच्या लाडक्या शांताबाईकडून हरतालिकेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय बुवा, व्हिडिओ पाहता तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईबच नाही करत, करून द्या सबस्क्राईब. हां, व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत, करून द्या सबस्क्राईब. काय होते सबस्क्राईब केल्यानं? त्याचे पैसे गिसे थोडं लागतात, करून द्या सबस्क्राईब. काय माहीत बाप्पा, आता हे सुरतचे बाबा बी कुठं गेले तर.
आता मामाजी पूजेचं सामान आणायला गेलेले आहे.
ठीक आहे, पहा मग तुम्ही समोर व्हिडिओ, मी फोन लावतो आहे आमच्या घरच्या इले. पहा मग तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ हा, आणि व्हिडिओ पुरा पाय सांग. काय हो बाई प्रियंका, त्या सासऱ्याला बरोबर सामान तर सांगितलं ना माहिती तुम्ही पूजेचं?
हो आत्या, तुम्ही ना रात्री सांगितलं होतं ना मला काय काय आणायचं आहे पूजेचं सामान, तर मी ना चिठ्ठी लिहून दिलेली आहे मामाजीले, ते बरोबर घेऊन येतील म्हणे सामान.
हो का? नाही तर ते एक सामान आणतात ते एक विसरतात बरं.
नाही नाही आता बरोबर सामान सांगितलं मी ना, चिठ्ठी लिहून दिली ना, बोलतीन तरी वाचून घेतील तर मग त्याला समजून घेऊन येतील सामान.
बरं ठीक आहे, चल मग मी पूजेची तयारी करतो आणि तू थोडंसं काही फराळाचं करून घे बरं.
ठीक आहे ना आता मी थोडंसं काही करून घेतो फराळाचं.
ठीक आहे, फल फ्रूट खाऊन घे काही.
हो आत्या.
कसं आता पूजेला टाईम होईल म्हणून म्हटलं तू खाऊन घे थोडंसं फराळाचं. मी तर पूजा झाल्याशिवाय काहीच नाही खात, तुला तर माहीत आहे दरवर्षी मी काही खात नसतो म्हणून.
हो आत्या.
प्रेमजी, मला माहीत नव्हतं तुमच्यामध्ये हे बी टॅलेंट आहे म्हणून स्वयंपाक करायचं. मस्त स्वयंपाक बनवता तुम्ही. भाकरी तर खूप सुंदर बनवल्या तुम्ही ना.
हो, तुला माहीतच नाही माझ्यामध्ये किती टॅलेंट आहे तर. लय टॅलेंटेड हो मी.
हो बा, हे टॅलेंट लय आवडलं मला तुमचं, स्वयंपाक बनवायचं. मस्त स्वयंपाक बनवता तुम्ही. <laughs>
माझी हॉबी आहे स्वयंपाक बनवणं, मला आवडते, खूप आवडते. मी पहिले पण स्वयंपाक बनवत होतो, म्हणजे की जर घरी काही चांगलं नाही बनलं तर मग मला आवडलं नाही तर मग बनवत होतो. मी आता शिक्षणासाठी बाहेर गावी होतो ना, तर तेव्हा मी एकटाच राहत होतो रूमवर, तर तिथं पण स्वयंपाक मला हातानंच बनवावं लागेल, तर म्हणून मला स्वयंपाक बनवता येते.
चांगला आहे, मस्त बनवता स्वयंपाक. माझ्यासाठी तर लय चांगला आहे बाप्पा.
हो काय आज बनवू राहिलो, नाही तर मग आता बनवला तर आता हमेशाच बनवायला लावशील.
<laughs> नाही नाही, हमेशा नाही. भाकरी बनवत जा फक्त तुम्ही, मला भाकरी नाही बनवता येत.
हो, आता सर्व जॉब गिफ्ट सोडून देतो, आता घरी जाऊन आता भाकरीच टाकतो तुझ्यासाठी. नाही
<laughs> नाही नाही, भाकरी का रोजच बनतात का? एखाद्या वेळेसच बनतात, सुट्टीच्या दिवशी बनवत जा.
बरं, तुला शिकून देईन मी भाकरी बनवणं, तू टेन्शन नको घेऊ.
हां ठीक आहे, हेही हरकत नाही. मला शिकून द्या मग मी बनवत जाईन.
हो बा, नाही तर हमेशा हमेशा बनवलं तर बस. आई तर तुला माहिती आहे ना आईचा स्वभाव, आई कशी आहे तर.
हो, तुमची आई खूप स्ट्रिक्ट आहे.
तेच तर, आता बरं झालं आईला माहीत नाही आहे मी ना भाकरी गिकरी टाकल्या म्हणून. आईला माहीत झालं ना तर आई तर चांगली क्लासेस लावते म्हटलं नाही.
हो बा, आता खतरनाक आहे पण स्वभावाची नाही.
हां, थोडीशी कडक आहे नाही आई, पण मनाची चांगली आहे, मनातून नाही आहे तशी, अशीच बोलते फक्त.
हो बरोबर बोलले तुम्ही. मी काय म्हणतो प्रेमजी, झुणका तर बनवला, आता लगेच वांग्याचं भरीत बी बनवून टाका ना. भाकरीसोबत चांगलं लागते वांग्याचं भरीत.
बरं, हे वांगे आण आणि चुलीत दे टाकून. चुलीतनी मस्त शेकल्या जातात आणि चांगली लागतात चुलीतनी भाजलेले वांगे. चुलीतनी ते टाकून चार पाच वांगे मग.
हो का? चुलीतला जो आर आहे त्याच्यावर शेकायचे का?
हो, चुलीतला आर काढून घ्यायचा थोडासा बाहेर, त्याच्यावर वांगे ठेवून द्यायचे, मस्त ते रोस्ट होतात. आणि चुलीवर भरीत बनवलं वांग्याचं त्याची टेस्ट पण वेगळी लागते नाही.
हो बा, मी तर आज पहिल्यांदा खाणार आहे चुलीवरला स्वयंपाक. मी ना कधी खाल्ला नाही. आता लहानपणापासून मुंबईमध्ये राहिली, कधी पाहिलीच नाही चुलन गिल, कधी खाल्लं नाही चुलीवरचं जेवण, पण ऐकलेलं आहे खूप स्वादिष्ट राहते म्हणून.
हो, चुलीवरले जेवण खूप स्वादिष्ट राहते, चुलीवरच्या जेवणाची काही तुलनाच नाही आहे.
हो, पण चुलीवरचं जेवण स्वादिष्ट राहते, पण डोळ्यामध्ये किती धूळ जातो ना, बघा ना माझे डोळे किती लाल झाले तर.
हो, तुला चुलीवर स्वयंपाक बनवायची आदत नाही आहे ना म्हणून.
प्रेम किती वेळचा बायकोजवळ गेलेला आहे, काय करू आला काय नाही, पाहतो बरं थोडंसं जाऊन.
मी काय म्हणतो प्रेमजी, तुम्ही जॉब गिफ्ट सोडून एखादा धाबा गिबा नाही तर एखादं रेस्टॉरंट टाकून द्या. तुम्हाला स्वयंपाक खूप सुंदर बनवता जाते, खूपच सुंदर भाकरी बनवल्या तुम्ही ना. तुम्ही जशा भाकरी बनवल्या ना तशा भाकरी मी कधीच नाही पाहिल्या.
काहून तुला भाकरी नाही खाल्ल्या का?
नाही नाही, पण शुक्ला आईच्या इथं खाल्ल्या होत्या ना भाकरी, वहिनीने बनवल्या त्या, पण कधी बनवल्या बी नाही, बनवताना पाहिल्या बी नाही.
पाहून घे आता, आता कशा बनवल्या मी ना पाहून घे, शिकून घे. आता पुढच्या बारी ना तुलाच बनवा लागेल बरं, मी बार बार नाही बनवू लागेन तुले.
ठीक आहे ना, पाहिल्या ना, कोशिश करीन ना मी.
माय बाई व लाज आहे व काही या प्रेमले? हां, बायकोच्या समोर समोर स्वयंपाक बनवू राहिला, याला काही लाज आहे?
मायबाई त्या मोहिनीला पुरा स्वयंपाक बनवू लागला यानं, सर्व स्वयंपाक बनवला आता. मायबाई आईला तर माहीतच नाही आहे. आईला सांगा लागेल मला ही गोष्ट आता, सांगा लागेल. खासच आहे प्रेम तर, मस्त बायकोला स्वयंपाक बनवू लागते. बाप्पा आतापासून हे हाल आहे तर समोर काय होईन बाप्पा. नाही नाही सांगा लागेल मला आईला, आईला सांगाच लागेल आता. मस्त तिला स्वयंपाक बनवू लागू राहिला. मला वाटलं होतं की मोहिनीला चांगला दणकाच दाखवतो मी, मस्त तिला स्वयंपाक बनवायला लावतो चुलीवर, हां तिला चांगला दणका दाखवतो. आणि लगे हा आला नाही ना पुरा प्लॅनवर पाणी फिरून दिलं माया, लगे पुरा स्वयंपाक बनवला. कधी बहिणीसमोर आणि मायासमोर तर स्वयंपाक नाही केला आहे ना, आता बायकोसमोर कसा स्वयंपाक करू राहिला. नाही नाही आता आईला सांगाच लागेल मला. नाही नाही आईला सांगाच लागेल आता, आता नाही रोखत मी आईले, आईला आता येले बोलाच लागेल, नाही तर आता असाच करीन, मोहिनीला पुरं डोक्यावर चढून ठेवीन. बाप्पा बायकोच्या समोर स्वयंपाक बनवला आहे ना, किती हिंमत याची, किती हिंमत. उलसाक घेऊन राहिला. आईनं बरोबर म्हटलं प्रेम बदलून गेला, खरंच बदलला. बायको आली तेव्हापासून पुरा बदलला. सांगा लागेन आता आईले मला.
बस झाल्या ना प्रेमजी भाकरी, होऊन जाईल ना एवढ्यात?
नाही नाही एवढंच नाही होईल, अजून दोन तीन भाकरी टाकून देतो ना. भाकरी सगळेच आवडतात, आवडीनं खातात.
बरं ठीक आहे, अं, तुम्ही टाकून घ्या दोन तीन भाकरी, नाही तर राहू द्या ना, मी थोड्याशा पोळ्या टाकून देतो. काही पोळ्या काही भाकरी होऊन जाते मग.
हो अं, टाकून घेतो ना दोन तीन भाकरी अजून.
ठीक आहे.
माय किती खतरनाक सून आहे हो माहितीची, कसं काढलं हो माहिती ना. हां सासूला कसं घराच्या बाहेर काढून दिलं, पोराने काही नाही म्हटलं, लगे मायला काढून दिलं तर काढून दिलं लगे. हं, मला तर बिलकुल चांगलं नाही वाटलं. काय झालं माय आई, काऊन रडू राहिली तू अशी? कमलाले कमलाच्या सुनीनं घराच्या बाहेर काढून दिलं व. माय बाई कोणती कमला वा? अं, कोणत्या कमलाच्या सुनीनं काढलं कमलाले बाहेर? अहो ती सिरियल नाही का मी पाहत असतो रोज, माहीत नाही का तुले? हो हो तू सिरियल पाहतं ते. तर मग काय झालं, आज कमलाच्या सुनीनं कमलाला घराच्या बाहेर काढून दिलं व, आणि पोराने काही नाही म्हटलं लगे. आई तू टेन्शन नको घेऊ, काही दिवसानं हे स- कहाणी आहे ना, हे सिरियल तुझ्या घरात बी रिपीट होणार आहे. माई बाई व काऊन अशी काऊन बोलवली तू? माहीत आहे का तुला काही काही माहीत आहे का? सिरियलच पाहत जाय तू, तुला काही माहीत नाही राहत. काऊन काय झालं तर माहीत आहे का तुला? प्रेम आज ड्युटीहून लवकर आला घरी, मला वाटते मोहिनीनं फोन करून त्याला बोलवलं घरी. माय बाई हो का हो, मग काय झालं आला तर? अवा तिनं फोन करून बोलवलं, कासाठी बोलवलं ते तर ऐक पहिले. माय बाई कासाठी बोलवलं तर? तिनं त्याला स्वयंपाक बनवायला बोलवलं, तिला चुलीवर स्वयंपाक करता नाही येत म्हणे मला, आणि भाकरी नाही टाकता येत म्हणे, तर लवकर ये म्हणे ड्युटीहून म्हणे आणि स्वयंपाक बनव म्हणे. तो तो बायकोसमोर स्वयंपाक बनवून राहिला, स्वयंपाक बनवून राहिला तो त्याच्या बायकोसमोर समोर. आणि तुला काहीच माहीत नाही, तू इथं सिरियलच पाहत राह फक्त तू. माय बाई व, एवढी हिंमत का लगे तिची, बायकोसमोर स्वयंपाक बनवून राहिला. कधी मायसमोर आणि बहिणीसमोर तर नाही बनवला त्यानं स्वयंपाक, आता बायको आली तर बरोबर स्वयंपाक बनवून राहिला, कधी आपल्याला तर बनवून नाही चाललं त्यानं. मग तेच तर म्हणून राहिली मी आई, तू काही तर सिरियल पाहू राहिली, तिथं पाहिजे ना तुझ्या घरातच सिरियल होऊ राहिलं. माय बाई यानं तर चांगली सती केली आता, चांगली सती करणं लावली. आता त्याच्या बायकोला स्वयंपाक बी बनवून नाही द्या वाटत त्याला नाही, हां त्याचं ते बी मन दुखते की ते स्वयंपाक बनवते म्हणून.
आता तिच्यासमोर आता स्वयंपाक बनवू राहिला आहे ना, उद्या भांडे घाशीन मग कपडे धुईन. हो आई, असाच करू राहिला तो. आता काही जास्त दिवस नाही राहिले तू आता या घरात, काही जास्त दिवस नाही राहिले. आता मोहिनी धीरे धीरे करून सरायची मनं जिंकून घेते आणि तुला देते आता घराच्या बाहेर काढून. तू काही व्हॅल्यूच नाही राहील घरामध्ये. आता कमलाला कसं तिच्या सुनीनं घराच्या बाहेर काढलं, आता तुला तू सून घराच्या बाहेर काढते. तू टेन्शन नको घेऊ. मी का कमलाव का? मी वच्छला वच्छला हं? मी का अशी तशी बाई येऊ का? हो, तू तर अशी तशी दिसू राहिली मला. पोरका हातातून चालला, बायकोसमोर स्वयंपाक बनवू राहिला, तू काय करू राहिली, काय करू राहिली तू? मला माहीतच नाही. आता सांगितलं तू ना. मी हा तर मी ना ध्यान देऊ राहिली मी घरात नाही इकडे तिकडे, नाही तर तू असते, तू सिरियल पाहत बसली असती, इकडे लगेच स्वयंपाकी बनवला असता आणि तुला खाली दिला असता. आणि मोहिनीनं म्हटलं असतं मी ना बनवला, तुला काही समजत नाही का? लय चालाक आहे ते मोहिनी, लय चालाक आहे, लय चालाक सून भेटली बाई ना तुले, लय स्थिताला आहे ते. हो ना, तुला पहिले सांगितलं होतं मी ना, पाहिलं ना आता डोळ्यानं पाहिलं ना तू ना. हो हो, मी तिले समजली होती, म्हटलं अशीच आहे ते, अशी तशी नाही आहे ते, बहुत चालाक बाई आहे. मग तेच तर म्हणून राहिली मी. पाय ना आता तू याली काही व्हॅल्यूच नाही राहत्या घरात नाही. आता मोहिनी पाय कसा कब्जा करून टाकते घरावर, आणि तू राय तू हे सिरियल पाहत. नाही नाही व, असं कसं हां, अशी कशी घरावर कब्जा करीन? पाहतो ना मी आता त्या मोहिनीला बी पाहतो आणि त्या प्रेमलाही पाहतो. स्वयंपाक बनवू राहिला बायकोसमोर नाही बस, आता तेच काम राहिलं होतं. कधी आला होता तो? सर बनवलं त्यांना लय वेळ चाललेला आहे तो, पुरा स्वयंपाक झाला त्याचा, भाकरी झुणका ठेचा आणि मॅडम म्हणे वांग्याचं भरीत खावटत आहे म्हणे, ते वांग्याचं भरीत सर बनवलं त्यानं. माय बाई, बायकोसमोर पाय ना कसे कामं करू राहिला, कसा स्वयंपाक बनवू लागू राहिला आपल्या बायकोले. मायले तर कधी नाही बनवून चारला त्यानं तसा. तेच आता अशी चालाक सून भेटली तुले की तुले अशी घुमवते ते, काही दिवसांनी तुला घराच्या बाहेर काढते. तू टेन्शन नको घेऊ, तुला लवकर काढते ते घराच्या बाहेर आणि घराची मालकीण होऊन बसते. हो हो, घराची मालकीण होऊन बसते. जसं तिच्या बापाचं घर आहे, तिच्या बापानं बांधलं घर, ते घराची मालकीण होऊन बसेन. पाय ना तू, तू पाय ना फक्त, दाखवतो ना तिले मी आता. चल चल बरं मासं कुठं आहे दाखव मला, चाल. हो चाल माय, पण माय नाव नको येऊ देशील म्हणतात नाही, असं नको सांगशील की मी सांगितलं तुले, नाही तर मला फसवशील माय म्हणतात. नाही नाही वा, तुझे नाव नाही घेत मी, मी त्याला बरोबर सांगतो. तू चाल फक्त, मग मागं मागं राह. हो चाल चाल. पाय नाही पाय ना कसं स्वयंपाक बनवू राहिला बायकोसमोर, पाय ना. हो तेच पाहू राहिली मी, कसा स्वयंपाक बनवला तर. बाप्पा भाकरी बेसन हिरव्या मिरची चटणी गिटणी, माय बाई पुरा स्वयंपाक बनवला आहे ना तर. अय प्रेम, कधी आला रे?
बापा रे, आता आईचा आवाज आहे.
हो आईचाच आवाज आहे, आईचा. मी
अरे आई, अं, कधी आली तू, कधी आली?
मी कुठे गेली होती रे? मी कधी आली? तू आला बाहेरून, तू कधी आला ते सांग.
नाही, मी तर सध्याच आलो.
तू सध्या आला तर हा स्वयंपाक कोण बनवला पुराचा पुरा?
अं, स्वयंपाक बनवला स्वयंपाक.
आता येते या मोहिनीची मजा, आता येईन मजा मस्त याची. स्वयंपाक बनायला लावते नाही, नवऱ्याला स्वयंपाक बनायला लावते. आता येईन हिची मजा, आता आई पाशी सटक काढते या लोकांची. आई काही नाही, मोहिनीला भाकरी नव्हत्या बनवता येत बिचारीले, तर मग थोडंसं प्रेमनं मदत केली तिची, जाऊ दे ना, थोडीशी मदत केली. काय होते नवऱ्याने थोडीशी मदत केली तर बायकोची, बायकोला बनवता नाही येत स्वयंपाक तर चालते आजकाल सर. काऊन रे सोनूबाई बरोबर बोलत आहे का? हे हा पुरा स्वयंपाक पुन्हा बनवला का?
ते आई, मी म्हणत होतो.
काय म्हणून राहिलता? बोल ना, शिदा शिदा बोल.
होय, अं, मोहिनीला बनवता नव्हतं येऊ राहिलं, काही स्वयंपाक बनवला नव्हता, मला भूक लागली तर मग मी ना म्हटलं की मी बनवतो.
हो रे, झाला रे तू बायकोचा गुलाम, पुरा बायकोचा गुलाम झाला. बायको आली नाही आली, पुरा बायकोचा गुलाम होऊन गेला तू.
नाही आई, असं नाही आहे.
असं नाही आहे म्हणजे कसं आहे, तसंच आहे.
आता हेच पाहायचं राहिलं होतं. आज तू स्वयंपाक बनवून राहिला, उद्या कपडे धुशीन, मग भांडे घासशील, मग पुऱ्या घरातले कामं करशील तिच्यासमोर. हां, तिचंच ऐकू राहिला तू. उद्या ते म्हणे की तू आईला घराच्या बाहेर काढून दे, तू मला घराच्या बाहेर काढून देशील नाही?
नाही नाही, असं काऊन करीन मी? तुला काऊन काढीन घराच्या बाहेर?
नाही नाही, तिनं म्हटलं तुले फोन करून बोलवलं ना तिनं की ये मला स्वयंपाक नाही बनवता येत आहे, ये इथं आणि स्वयंपाक बनव. हां, तिनं म्हटलं ना तुले, म्हणून तू आला ड्युटी होऊन आणि स्वयंपाक बनवायला लागला लगे.
नाही आई, तिने नाही बोलवलं मला फोन करून, मी बाय चान्स आलो.
हो रे, मला नाही माहीत कोणता चान्स आला तर, पण तुनं बनवला ना स्वयंपाक?
हम्म, हो आई.
का बनवला तुनं? का बनवला? कधी बहिणीले मायले तसं करून चाललं नाही रे तुनं. हां, कधी तू आमची तर मदत नाही केली तुनं. आता बायको आली तर कसं काय समजलं तुले? हां, हे बनवू लागाव तिले, ते बनवू लागाव.
नाही आई, अं, मी ना तो बनवलेला आहे ना, खूप वेळा स्वयंपाक बनवलेला आहे. तुझी तब्येत गिब्येत खराब होती तर मीच बनवत होतो.
हो, एक दोन वेळा बनवलं असेल तर बरोबर आठवण आहे तुले. मायच्या आणि बहिणीच्या राजात तर मजा मारली तुनं, हातात नाही ऐकतं ताट भेटलं तुले. आता कसं बायकोच्या काळात नाही स्वयंपाक बनवावा लागत आहे रे?
नाही आई, असं नाही आहे.
का हो मोहिनी, तुला लाज नाही वाटत का? नवऱ्याला स्वयंपाक बनवायला लावतो, लाज नाही वाटत तुला?
नाही आत्या, मी नाही म्हटलं त्यांना. आणि ते म्हणे की मी बनवून दाखवतो म्हणे दोन तीन बेसन वगैरे तर मीनच बनवलं, बेसन, हिरव्या मिरचीची चटणी. आता पोळ्या टाकत टाकणार होती मी, भाकरी नव्हत्या येऊ राहिल्या मला तर. तर पण हे म्हणत होते की आता मी आलेलो तर मी तुला शिकवतो, तर म्हण म्हणून ते मला शिकवत होते.
मस्त आहे बाप्पा, मस्त आहे तुमच्या दोघा नवरा बायकोचं. मस्त तुला तुझ्या नवरा स्वयंपाक शिकवते आता बनवणं. आता त्याचा त्यानंच घेतला तो कॉन्ट्रॅक्ट तुला स्वयंपाक बनवायचा. आता मायबापांना तर काही शिकवलं नाही, आता तोच शिकवते तुला.
नाही आत्या, मी तर म्हणत होते त्यांना राहू द्या राहू द्या, बनवू नका बनवू नका.
हो हो, तू नाही म्हणत होती. हां, तुला तर बरंच आहे स्वयंपाक बनवता येतं. माहीत नाही काय मोहिनी टाकली तू तर मा पोरावर, तू हेच ऐकते निरा.
आई राहू दे, तिला नको बोलू, तिची काही गलती नाही आहे. मीनच म्हटलं तिले, तुले शिकवतो म्हटलं भाकरी बनवणं.
हो रे, तुला लय बनवता येते, मोठा टीचर झाला तू. जाऊ दे आई, माफ करून दे आता. बनवला तर बनवला, गलती झाली त्याच्याच्यानं. म्हणजे गलती झाली त्याच्यानं माफी मागून घ्यायले तो आणि मला माफी मागते. मुजोरी करते ना तो माझ्यासोबत, भांडण करते बायकोसाठी. हां, माई बायको अशीन, माई बायको तशी, मा बायकोला बोलू नको, असं नको तसं नको. माफी मागते का तो? तसा लय बाजिंदा आहे तो, तो माफी मागणार आहे का मला? जाऊ दे आई, राहू दे आता, झाली त्याच्याच्यानं गलती, माफ करून दे, माफ करून दे ताईले.
काय झालं वच्छला? बाहेरपर्यंत तू आवाज उरायला, तू आवाज ऐकूनच इकडे आलो मी. काय झालं, काऊन बोलू तू प्रेमले मोहिनीले?
आई माय बाई, हे आले वाटते.
वच्छला, मी काय विचारत आहे, काऊन बोलू राहिली तू पोराईले एवढं?
आई बाबा आले, बोल नको. बाबा काही नाही, आई अशीच बोलू राहिली.
अशीच बोलू राहिली काय एवढ्या जोर जोरानं वगारू राहिली? बाहेरपर्यंत आवाज येत आहे ना, बाहेरच्या गेटपर्यंत. हिचा आवाज ऐकून मी इकडे आलो. काय बोलू राहिली पोराईले?
काही नाही बोलत आहे बाबा. काय बोलू राहिली म्हणजे तुम्हाला दिसून नाही राहिलं का? हा ड्युटीहून आला, या मोहिनीनं फोन केला त्याला की येऊन जाय म्हणे, स्वयंपाक बनव म्हणे, मला चुलीवर स्वयंपाक नाही बनवता येत म्हणे. तर तिच्याच्यानं काही चुलीवर स्वयंपाक बनवणं नाही झाला, त्याला फोन करून बोलवलं आणि त्यानं स्वयंपाक केला बायकोसमोर, त्या भाकरी टाकल्या त्यानं. आई बाबा संग रागान नको बोलू, चुपचाप राह. काय रागान नको बोलू म्हणतो, मला राग येऊ राहिला नको. हा येत असेल पण चुपचाप राह, नाही तर सुनेसमोर रट्टे खाता का? चुपचाप बस. नाही नाही माय, चुपचाप कशी राहू मी? बरं चुपचाप नको राहू, पण चांगल्यानं बोल, भांडण नको करू. पहा ना, प्रेमनं स्वयंपाक बनवला ना पुरा, आता बायकोसमोर आता तो स्वयंपाकी बनवते.
अं, नाही येत त्या पोरीले भाकरी बनवता, तो बनवून दाखवल्या त्यांना, थोड्याशा शिकवलं तिले. तर काय केलं त्याच्यात मी? काहून आपलं नवीन नवीन लग्न झालं तर तुला काय येत होतं करता? मी नसतं तुला पुरा स्वयंपाक शिकवला होता, भुलली का तू?
कायचं बाप्पा, कधी शिकवला तुम्ही ना? मला नाही आठवण.
तुला आठवण नसेल पण मला आठवण आहे.
काय तुम्ही बी जुन्या जुन्या गोष्टी घेऊन बसले.
बरं जाऊ दे ते ती गोष्ट सोड. बाई मोहिनी, अं, आपली इथं सिलेंडर नाही आहे ना, मी ना सिलेंडरची व्यवस्था केली, सिलेंडर आणलं मी ना. आता तुला उद्यापासून चुलीवर स्वयंपाक बनवायची काही गरज नाही आहे. मस्त आपल्या किचनमध्ये गॅसवर स्वयंपाक बनवत जाय. आणला मी ना सिलेंडर आणला, दोन सिलेंडरची व्यवस्था केली. मग मित्राची इथं होते तर दोन मित्राच्या इथं गेलो, एका एकाच्या घरून एक एक सिलेंडर उचलून आणलं. आता टेन्शन नाही आहे, सिलेंडर आहे, दोन सिलेंडर आहे घरी आणि आपल्या घरचे दोन खाली सिलेंडर मला देऊन द्या, ते वापस नेऊन द्यायचे. बाई सोनूबाई, अं, मला काढून दे बा सिलेंडर, कुठं आहेत तर दोन सिलेंडर दे मला, ते पोरं आलेले आहे ते घेऊन जातात.
हो बाबा.
वच्छला चल, त्या पोराईच्या नांदी नको लागू तू, चल तिकडे बरं, नाही तर बोलतच राहशील त्याले. चल.
पण पाना त्यानं बायकोसमोर स्वयंपाक बनवला ना.
बनवून दे ना तर ते शिकवत असेल तो सुनबाईले स्वयंपाक, भाकरी नाही तर भाकरी शिकवत असेल. तू का लक्ष देतो त्याच्यामध्ये दोघं नवरा बायकोमध्ये?
तुम्ही स्वया गमोसान पुरं घर, तुम्ही सुनीले आणि पोराले डोक्यावर चढू राहिले. एक दिवस जसं त्या कमलाच्या सुनीन कसं कमलाला घराच्या बाहेर काढलं तसं तुम्हाला आणि मले हे मोहिनी घराच्या बाहेर काढेन.
काय कधी अग्गाऊच बोलतो तू, बोलतो ना तर शिल्लकच बोलतो. चल तिकडे, पाणी गिनी दे मला.
हो चला बाप्पा, तुम्हाला तर मी कधी गलतच वाटतो. आई चाल जाऊ दे राहू दे, आता तू बोलली नाही आईले, चाल आता. नाही ना वा, मला अजून बोलायचं होतं ना, जाऊ दे राहू दे आता. बाबा आले आता, बाबासमोर नको बोलू, नाही तर तुमच्या दोघांचं भांडण झमकून जाईल. चल माय बाई. हो चल.
प्रेम सुनबाई, तुम्ही बी आता इकडे, आता सिलेंडर आणलं ना घरी, आता काही राहिलं असेल तसं आपलं गॅसवर बनवून जा. चला.
हो बाबा.
वच्छला येऊ राहिली का?
काय माय बाई हे माणूस बी. हो हो येऊ राहिली. फालतू बाबा आले म्हणतात नाही, मस्त आई बोलू राहिली ती यायले. बाबा आले आणि पुरा प्लॅन माया चौपट झाला. हट बाई सोनूबाई इकडे. हो आई येऊ राहिली.
प्रेमजी, बरंच झालं बाबा आले आहे ना, नाही तर आता खूप बोलली असती आपल्याला.
हो हो बरंच झालं बाबा आले, मला तर टेन्शनच आलं होतं.
बाबाचा स्वभाव खूप छान आहे ना?
हो हो बाबाचा स्वभाव पहिलेपासून असा आहे.
थोडेसे स्ट्रिक्ट आहे पण चांगले आहे है ना?
हो हो माझ्या बाबाचा स्वभाव लय चांगला आहे.
आणि तुझा स्वभाव पण खूप चांगला आहे. जन्मोजन्मी तूच नवरा भेटाव मला. मी तुझ्यासोबत लव्ह मॅरेज करून काही गलती नाही केली, काहीच गलती नाही केली.
बरं बरं आता गोष्टी स्पोर्ट भरायला लावता का? चल ना आता स्वयंपाक बनवला, आता जेवण करून घेऊ. चला सराईला वाढून देऊ, आपण बी जेवण करून घेऊ. सराईला भुका लागल्या असेल घरी, चल.
हो हो प्रेमजी, चला चला, सर्वांना भूक लागली, चला जेवण करून घेऊ सर्वजण.